कोटी घरं देण्याचा मोदी सरकारचा निर्णय. पदभार स्वीकारल्यानंतर पंतप्रधान मोदींचा शेतकरी आणि गरिबांसाठी महत्त्वाचा निर्णय. मोदी सरकारचं खातेवाटप जाहीर. नितीन गडकरी, राजनाथ सिंग, अमित शहा आणि अश्विनी वैष्णव यांच्याकडे जुनीच खाती, तर भाजपमधील बहुतांश मंत्र्यांची खाती जुनी कायम. शिवराज सिंग चौहान आणि मनोहरलाल खट्टर यांच्याकडे मोदी सरकारमधील महत्त्वाची खाती. शिवराज सिंग यांच्याकडे कृषी आणि ग्रामविकास, तर खट्टरांकडे ऊर्जा मंत्रालयाची जबाबदारी. मोदींच्या सरकारमध्ये JP Nadda आणि पियुष गोयल यांच्याकडे महत्त्वाची जबाबदारी. नड्डांकडे आरोग्य तर गोयलांकडे वाणिज्य मंत्रालयाची जबाबदारी. अमित शहांच्या सहकार खात्यात मुरलीधर मोहोळ यांची वर्णी. रक्षा खडसेंना क्रीडा मंत्रालय तर शिंदे गटाच्या प्रतापराव जाधवांना आयुष मंत्रालयाची जबाबदारी. राज्यातल्या शाळांमध्ये 15 जूनपासून एक राज्य एक गणवेश लागू. मुलामुलींसाठी कोणत्या दिवशी कोणता गणवेश असणार, नियमावली प्रसिद्ध. पावसामुळे बळीराजा सुखावला, नद्या बंधारे तुडुंब भरले. ठाणे, मुंबई, पालघर, रायगड जिल्ह्यांना येलो अलर्ट. विदर्भातही जोरदार पावसाचा अंदाज. पुणे, अहमदनगर, कोल्हापूर, सातारा, सांगलीला येलो अलर्ट. ज्यांनी दिली साथ त्यांचा करतो आम्ही घात, हे भाजपचं ब्रीदवाक्य. आदित्य ठाकरेंचा भाजपला जोरदार टोला. कोस्टल रोड आणि भाजपचा काहीही संबंध नसल्याचंही वक्तव्य. भटकती आत्मा तुम्हाला सोडणार नाही, शरद पवारांचा राष्ट्रवादीच्या मेळाव्यातनं मोदींना टोला. विधानसभेला जेवढ्या जागा शिंदे गटाला द्याल तेवढ्याच जागा राष्ट्रवादीला द्या, राष्ट्रवादीच्या मेळाव्यात छगन भुजबळांची मागणी.